Audio Jungle.
जन अभियान फाउंडेशनच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त तबल्याचा सोलो व कराओके गायनाचा कार्यक्रम स्थानिक मिलन सभागृह, महसूल कॉलनी, अकोला येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी वयाच्या तीन वर्षापासून तबला वाजवण्याचे शिक्षण घेणारा यशवंत वैष्णव यांचा शिष्य सोहम जगताप यांनी तबला वाजवून सर्वांना मंत्रमुग्ध केले. सोहमला छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या पंडित कंटे महाराज स्पर्धा दोन हजार तेवीस चे प्रथम पारितोषिक मिळाले असून दोन हजार अठरा साली रायपूर संगीत मिलन स्पर्धेत सुद्धा त्याने प्रथम क्रमांक पटकाविला होता. अकरावी विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या सोळा वर्षाच्या सोहमच्या सोलो तबला वादनाच्या कार्यक्रमास संगीत क्षेत्रातील माननीय प्राध्यापक किशोर देशमुख, माननीय विशाल बायस्कर, माननीय राजेश बुंदेले सर हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी मार्गदर्शन करून सोहमच्या प्रगतीची प्रशंसा केली व भविष्यात अधिक प्रगती होण्यासाठी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. प्रेक्षकांनी सोहमच्या तबला वादनाला टाळ्या वाजवून प्रचंड दाद दिली व त्याच्या तबला वाजवण्याचं कौतुक केलं. यावेळी पस्तीस जणांनी आपलं कराओकेवर गाणं प्रस्तुत केलं. तीन वर्षांच्या चिमुकलीपासून तर ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध मान्यवरांनी कराओकेवर गाणे गायली. प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीपर गीत सुद्धा अनेकांनी सादर करून प्रेक्षकांमध्ये चैतन्य आणले. कार्यक्रमाचे संचालन आकांक्षा गोमासे यांनी तर प्रास्ताविक जन अभियान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व आयोजक अविनाशजी देशमुख यांनी केले. आभार प्रदर्शन सौ पूजा काळे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने संगीतप्रेमी उपस्थित होते.
सोहमला या ठिकाणी मुंबईवरून बोलावून त्याचा या ठिकाणी आपण सोलो ठेवला. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की माननीय यशवंत वैष्णव सरांच्या शिक्षण यांच्या चालीत त्यांनी शिक्षण घेणं सुरू केलं आणि कुठेतरी अनेक कार्यक्रम करत असताना त्याला वाटलं की बुवा अकोल्यात सुद्धा आपला एक चांगला कार्यक्रम झालाच पाहिजे, तुमच्या सर्वांच्या समोर त्याच्या चुका दिसल्याच पाहिजे आणि त्या चुका त्याला सुधारवण्याची संधी भेटलीच पाहिजे. आणि हा उदात्त हेतू ठेवून आजच्या या कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी आयोजन केलं. पुनश्च आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांनी संगीत क्षेत्राला जी उंची देण्याचं अकोल्यात काम केलं त्याकरता जन अभियान आपणा सर्वांचं ऋणी राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो. अधिक वेळ न घेता, कारण मला जाणीव आहे बरेच जणांना या ठिकाणी गायचं आहे आणि प्रत्येकालाच हा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाचाच या ठिकाणी सन्मान होणार आहे. आपणा सर्वांचं मनापूर्वक स्वागत करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी जे काही आमचे विनंतीला मान देऊन या ठिकाणी गेस्ट म्हणून आलेले आहेत त्यांचा सन्मान करण्यासाठी आकांक्षा गोमासे यांना विनंती करतो. धन्यवाद.
खरं म्हणजे जन अभियान फाउंडेशनतर्फे आज सोहम जगताप यांचं तबलावादन झालं आणि त्याच्या नावाखाली लिहिलं आहे की उस्ताद
काकूचा मोबाईल काढून टाका, आपला मोबाईल ठेवून द्या. अर्जंट काम आहे.
वैष्णव यांचा तो शागिर्द आहे. अकोलेकरांना माहीत असेल किंवा नसेल सुद्धा, त्याचे जे गुरु आहेत सोहमचे, ते फार मोठ्या एका तबला उस्तादांचे शिष्य आहेत, जे योगेशजी समसेर यांचे शागिर्द आहेत. आणि कलावंताला किती तपस्या करावं लागते, किती मेहनत करावं लागते, कितीतरी वर्षानंतर हे प्राप्त होते आपल्याला. तेव्हा सोहमसाठी पहिल्यांदा एकदा टाळ्या. या आयोजक अविनाश देशमुख यांना मी खरंच धन्यवाद देतो आणि आपण उपस्थितांचे सुद्धा धन्यवाद देतो की एका नवोदय कलावंताला आपण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि त्याचं तबलावादन आपण ऐकलं. खरं म्हणजे योगेशजी श्याम श्यामसीजी जे आहेत त्यांची जर तारीख आपल्याला घ्यायची झाली तर एक एक वर्ष त्यांची तारीख मिळत नाही. मी यासाठी सांगतोय की ते किती महान असतील, किती मोठे असतील, किती तपस्वी असतील, तबला वादनामध्ये त्यांनी काय नसेल केलं. त्यांचे शागीर्द वैष्णवजी आणि वैष्णवीचा शागीर्द आमचा सोहम. खरंच सोहमचं हे जे सांगीतिक क्षेत्र आहे, तबला वादनामध्ये त्यांनी जे तिसऱ्या वर्षापासून जी सुरुवात केली, खऱ्या अर्थाने त्याच्या पालकांना, त्याच्या आईवडिलांना सुद्धा खूप धन्यवाद द्यायला पाहिजे की मुलांवर एखादी गोष्ट लादू नये. त्याच्या सुप्त गुणांमध्ये, त्याच्यामध्ये असलेले जे सुप्त गुण आहेत किंवा त्याच्यामध्ये जे असलेलं कलाकौशल्य आहे, याला खऱ्या अर्थाने आपण जर वाव दिला तर विविध क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडतात. ते एकमेव उदाहरण म्हणजे सोहम जगतापच्या बाबतीत आपण म्हणूया. खऱ्या अर्थाने त्याचे आजोबा खूप संगीत चाहते होते. वारकरी संप्रदायाचं गोकुळाष्टमीच्या दिवशी नेहमी त्यांच्याकडे भजन असायचं. अकोल्यातले महान गायक आणि वारकरी संप्रदायाचे बरेचसे लोक, आळशी सर वगैरे, हे सगळे त्यांच्याकडे गोकुळाष्टमीचा मोठा कार्यक्रम करत होते. एकदा मी पण त्यांच्याकडे गेलो होतो. तर खऱ्या अर्थाने आजोबांना आणि आजीला सोहमच्या माध्यमातून एक श्रद्धांजली आहे असं मी समजतो. कारण जेव्हा त्यांच्याकडे कार्यक्रम असायचे तेव्हा अतिशय लहान सोहम कुठेतरी तबल्यावर हात मारताना दिसायचा आम्हाला, आणि तो आज सोहम इतक्या तयारीच्या तयारीने तो आपल्यासोबत वादन पेश करतो. खऱ्या अर्थाने त्याच्या या सगळ्या साधनेला आमचा सलाम आहे आणि उत्तरोत्तर त्याची खूप प्रगती हो. खऱ्या अर्थाने आपण कलावंतांना जोपर्यंत दाद देत नाही, प्रोत्साहित करत नाही, तोपर्यंत कलावंत उभरीला येत नाही. खऱ्या अर्थाने आज सोहमचं भवितव्य फार मोठं आहे. आपल्याकडे जरी त्यांनी तबला वादन केलं तरी मुंबईत त्याचं एक वेगळं वलय आहे आणि त्याचं मी साक्षी आहे. कारण मी अखिल भारतीय गंधर्व मंडळ मुंबई वाशी याचा मी ट्रेझरर आहे आणि त्याच्या गुरुजींचा असाच एक प्रॉब्लेम आला होता आणि त्यामुळं मग आम्ही त्या ऑफिसमध्ये त्यांना बरेच दिवस राहण्याचा एक मदत केली. कलावंताच्या जीवनशैलीमध्ये क्षेत्रामध्ये वावरत असताना बऱ्याचसे चढउतार येतात, असा एक उतार आला होता आणि त्याला गंधर्व मंडळाने खूप साथ दिली. त्याच्यामुळे सोहमच्या सोबत असलेले सगळे मित्र किंवा सोहमसुद्धा हा गंधर्व मंडळात बरेचदा मला भेटतो भेटत होता. आता तो मला वाटते पनवेलला आहे त्याचे गुरुजी आणि ते सुद्धा सगळे पनवेललाच आहेत. आत्ता परवासुद्धा एक शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धेमध्ये मी शास्त्रीय संगीताचा परीक्षक म्हणून होतो, तेव्हासुद्धा त्याच्या गुरुजींचं नाव तिथं निघालं. म्हणजे सातत्याने आपण जर साधना करत राहिलो आणि आपण जर जिद्दीने एखादा विषय आत्मसात जर करण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थाने असे कलावंत आपल्यासमोर येतात. या कलावंतांसाठी एकदा पुन्हा आपण टाळ्या वाजवूया आणि भविष्यात सोहमसाठी आपण यश चिंतूया की एक अकोल्यापुरता मर्यादित नाही तर तो भारतभर नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा कलाकार म्हणून वावरला पाहिजे, अशा त्यांना शुभेच्छा देऊया आणि थांबतो. धन्यवाद.
फाउंडेशनचे अनेक उद्देश आहेत. त्या उद्देशांपैकी सांस्कृतिक या आपल्या या जिल्ह्यातील किंवा आपल्या या क्षेत्रातील विविध सांस्कृतिक क्षेत्रामधील विविध विषयामध्ये जे तबले मंडळी असो किंवा काही नवखे कलाकार, सर्वांना व्यासपीठ व्यासपीठ उपलब्ध करून देणारं हे जे फाउंडेशन आहे. कारण याच्या आधी जर आपण थोडंसं दोन महिने तीन महिने आधी जर आपण आलं तर एक सुंदर अशी कराओके स्पर्धा या फाउंडेशनच्या माध्यमाने झाली होती. त्यामध्ये सुद्धा भरपूर नवीन असे कलाकार त्यांना संधी मिळाली आणि त्यानंतर त्यांना ही जाणीव झाली की आपण सुद्धा व्यासपीठावर, स्टेजवर आपलं गाणं सादर करू शकतो.
आणि आज आपण पाहिलं की आज एक आगळा वेगळा उपक्रम, तबला सोलोवादन सोहम जगताप. फक्त विचार करा की फक्त अकराव्या वर्गात शिकणारा विद्यार्थी आज तो अनेक ठिकाणी कार्यक्रम करतो आणि हे कार्यक्रम त्याच्याजवळची त्याची जे साधना आहे, त्याची जे तो तपश्चर्या त्याची सुरू आहे, त्याच्या जोरावर तो आज इथे इथे त्याने कार्यक्रम सादर केलेला आहे. आणि असेच कार्यक्रम तो अनेक ठिकाणी सुद्धा सादर करत असतो. आणि ज्या कालावधीमध्ये याने इथे तबल्याचं वादन सादर केलेलं आहे, खरोखर खूप मंत्रमुग्ध करणारं आणि न कळता तोंडातून वाह क्या बात है, अनेक वेळा वाह क्या बात है अनेक वेळा न सांगता, नाहीतर तुम्ही खूप कार्यक्रम आपण पाहतो, संचलनवाले लोक म्हणतात अरे टाळ्या वाजवा, टाळ्याचा आवाज आला नाही, एखादी मग कवितेची ओळ म्हणतात की टाळ्या वाजवा, परंतु इथं तसं काहीच झालेलं नाही. आमच्या संचलनवाल्या ताई शांत बसलेल्या होते, सर्व शांत होते, टाळी वाजवा असं कोणाला सांगण्याची गरज नाही, आपोआप टाळ्या वाजवत होत्या, आपोआप टाळ्या वाजवत होत्या, कारण ते वादनच त्या पद्धतीचं होतं, त्या श्रेणीचं होतं. खरोखरच सोहम जगताप याला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि थोडंसं मी म्हणजे कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी थोडंसं बोललो त्यासोबत, आमचे मित्र आदरणीय समीरजी जगताप अमरावतीचे, मी त्यांना नाव सांगितलं, तर त्याने म्हटलं की हो माझे पण गुरु होते, मी त्या सुरुवात त्यांच्याजवळूनच केलेली आहे. तर कुठं ना कुठं आपलं एक नातं जुळलेलंच असते, संगीत क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, आणि नातं जुळलेलं नसलं तरी आमचे आदरणीय अविनाश भाऊ देशमुख हे सर्वांचं नातं जुळून आणूनच घेतात. <laughs> तर एक वेळा जोरदार टाळ्या अविनाश भाऊ देशमुखसाठी. आणि आयोजकांनी मला संधी दिली, मी त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
शिक्षण आहे ते सुरू झालं. त्याच्यानंतर आज अजून पण शिक्षण सुरू आहे. हळूहळू अजून मेहनत घ्यायची आहे, अजून तालीम खूप घ्यायची आहे, रियाज करायचा आहे. बस असाच सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, हीच प्रार्थना.